नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील आंबेगाव येथील सामाजिक कार्यकर्ते गंगाधर शिप्परकर यांना कन्यारत्न जन्मताच थोर क्रांतीज्योती, समाजसुधारक, विद्येचे दैवत समजली जाणारी माता सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करून शाळेतील विद्यार्थी आणि गावातील नागरिकांना प्रत्येक घरोघरी जाऊन मिठाई वाटप करण्यात आली. मुलगी ही दोन्ही घरांचा उद्धार करते. मुलींना प्रत्येक घरामध्ये आदरपूर्वक मान सन्मान दिला पाहिजे. अनेकांनी मुलगी जन्माला येताच आगळावेगळा उपक्रम राबवला पाहिजे, असा प्रेरणादायी सल्ला त्यांनी बोलताना दिलेला आहे.
आमच्या कुटुंबामध्ये माझ्या छोटा बंधू गंगाधर शिपरकर यांना कन्यारत्न अ, प्राप्त झाले. अ, आपल्या शिक्षणाची जी मुहूर्तमेढ ज्यांनी रवली, शिक्षणाची क्रांती केली, त्या सावित्रीबाई ज्यो क्रा क्रांतीसूर्य सावित्रीबाई फुले यांच्या कार्याला आणि आज त्यांचं जे शिक्षण क्रांती दिन आहे त्यानिमित्तानं आणि मुलीच्या जन्माच्या औचित्य साधून आम्ही आमच्या पूर्ण गावामध्ये आणि शाळेतील लहान म- मुलांना, काही सावित्रींना मिठाईचं वाटप करण्यात आलेलं आहे.
काय प्रेरणा देणार महिला जन्मास आल्यानं घरी मुलगी येणाऱ्या पिढीला?
मुलगी ही अ, दोन्ही घरी अ, उज्ज्वल करते, दोन्ही घरात उजेड करते. तर त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुलेंनी ज ज्या पद्धतीनं क्रांती घडविली आणि आज अ, अख्ख्या महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत आणि भविष्यात आपण मुलींसाठी अ, मुलीच्या जन्माचं स्वागत केलं पाहिजे आणि मुलींसाठी अ, एक चांगलं कार्य केलं पाहिजे.